जुडवा नगरीत गेल्या 10 ते 12 वर्षापासून आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, सामाजिक वनीकरण आणि वन विभाग यांना सोबत घेऊन दरवर्षी हजारो वृक्ष लावतात आणि संगोपन संवर्धनाची जबाबदारी तेथील नागरिक हमीपत्रधारक यांना देऊन रोपट्यांना वटवृक्षाकडे नेण्यास सामाजिक दायित्व म्हणून योगदान देतात. यावर्षी सुद्धा 30 जून रोजी आपले शहर हिरवे शहराच्या अंतर्गत स्थानिक संतोषनगर येथे हमीपत्रधारक डॉक्टर दीपक वर्मा, संजय जोशी, सोनू तिवारी यांच्या पुढाकाराने कडुनिंब, वड, कडू बदाम या प्रजातीच्या रोपट्यांचे रोपण आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन यांच्याकडून करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप भट, वाहतूक शाखा अचलपूर प्रमुख गणेश मोरे, सामाजिक वनीकरणचे वनपाल विजय गोंडचोर, डॉक्टर प्रमोद शेटे, डॉक्टर दीपक वर्मा, प्रमोद डेरे, राजेश अग्रवाल, पंकज गुप्ता, ज्येष्ठ पत्रकार संजय जोशी, अभिजित पवार, निशांत तिवारी, तर आदिवासी पर्यावरण संघटनेचे योगेश खानजोडे आणि संतोष नगर निवासी नागरिक यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वृक्षारोपण अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी दीपक भट, वाहतूक शाखेचे गणेश मोरे, वनपाल विजय गोंडचोर यांनी वृक्षारोपण प्रती जनजागृतीपूर्ण मार्गदर्शन आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तर प्रत्येक नागरिकांनी जर आपल्या घरासमोर एक झाड जरी लावले तर येणाऱ्या 5 वर्षात आपले शहर निश्चितच ग्रीन सिटी होणार असे मत मांडले. आजपर्यंत मनुष्य जातीने मोठमोठे जंगल नष्ट करून तेथे शहर तयार केले, तर येणारी पिढी आणि भविष्य वाचवण्यासाठी आता शहरात ठिकठिकाणी जंगल तयार करा ही विनंती केली. यावेळी सूत्रसंचालन संजय जोशी यांनी केले. तर जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात जुडवा नगरीत होणाऱ्या वृक्षारोपण प्रती माहितीपूर्ण प्रास्ताविक योगेश खानजोडे यांनी माहिती दिली. पंकज साबू, जयकुमार घियासह अजय काकडे, विदर्भ न्यूज, परतवाडा.